काल अचानक बातमी आली, मुंबई उच्च खंडपीठाने निकाल दिला की उद्धव ठाकरेंनी जे पत्रकार परिषद घेतली, जे शरद पवारांनी म्हटलं का जे महाराष्ट्रामध्ये होत आहे या बलात्कार सारखे जे गंभीर गुन्हे याला कुठेतरी आळा बसावा, अशा संदर्भात हे राजकारण नव्हे तर एक संवेदनशीलता म्हणून एक महाराष्ट्र बंदची एक पुकार करत आहोत. आणि अचानक उच्च न्यायालय खंडपीठाने निर्णय दिला की महाराष्ट्र बंद हे राहणार नाही आणि याला महाराष्ट्र बंदला आम्ही निर्णायक निकाल देत नाही, अशा पद्धतीचा खंडपीठाने निकाल दिला. परंतु माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या जे बंदच्या महाराष्ट्र हाकेला व शरदचंद्रजी पवार यांच्या महाराष्ट्र बंदच्या हाकेला एक जनतेने महाराष्ट्राच्या प्रतिसाद देत महाराष्ट्र बंदला समर्थन दिलेले आहे. बलात्कारासारखे गंभीर गुन्ह्याला विरोध करत आपली संवेदना बाळगत मनोधारणा हे ठेवत अशा महत्त्वाच्या गोष्टीला लोकांचं, महाराष्ट्राच्या जनतेचं समर्थन मिळालं असंही म्हणायला आपल्याला काही हरकत नाही आहे. आणि जे मुंबई उच्च न्यायालय खंडपीठाने जो निर्णय दिला त्याला त्याच्यात राजकारण घुसल्याने जनतेने त्याला त्या निर्णयाला खंडपीठाच्या धुटकारलं, हे तितकंच आपल्याला इथे असं म्हणावं लागेल. आम्ही सत्य दाखवण्याचे प्रयत्न करतो आणि आज आपण यवतमाळ नगरीमध्ये आहोत. यवतमाळच्या जनतेने महाराष्ट्रातील लोकांच्या जे भावना दुखावल्या गेलेल्या आहे, बलात्कारासारखे गंभीर गुन्हे जे झालेले आहे, या सर्व गंभीर गुन्ह्याला विरोध करत महाराष्ट्र बंदची हाक इथं कायम असल्याची आपल्याला दिसून येत आहे. बरेचसे व्यापारी आहे, त्यांनी आपले दुकाने सुद्धा बंद ठेवलेले दिसते. आपण यवतमाळ येथून Sangam news network India, Maharashtra, Yavatmal येथून धन्यवाद. आपल्याला जर आमचे बातमीपत्र आवडले असतील, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा संगम न्यूज टीव्हीच्या बातम्या फॉरवर्ड करा. आपण जो भीडभाडचा एरिया पाहिला यवतमाळ येथे, तो बसस्टँड एरिया आहे. तिथे आज यवतमाळ येथे माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेबांची, ajitpawar दादांची आणि devendrafadanvisांची सभा असल्यामुळे लाडकी बहीण योजनेची या कारणामुळे आपल्याला गर्दी दिसली. परंतु यवतमाळ बंदला जे उद्धव ठाकरे साहेबांनी व शरदचंद्रजी पवार साहेबांनी जे maharashtra बंदला जे हाक दिली त्याला कुठेतरी जनतेचं समर्थन असल्याचंही आपल्याला यवतमाळ येथे दिसत आहे. आपण पाहत आहे Sangam news TV network, Maharashtra India, बातमीपत्र यवतमाळ येथून.